नमस्कार, मी प्रिषा ओतूरकर. मी इयत्ता आठवी दी ऑर्बिट स्कूलमध्ये शिक्षण घेत आहे. आज मी माझा देश माझे कर्तव्य या विषयावर थोडं बोलणार आहे. आपला देश म्हणजे फक्त नकाशावर दिसणारी जमीन नाही, तो आपलं घर आहे. आपल्याला अन्न, पाणी, शिक्षण, सुरक्षा आणि स्वातंत्र्य देणारा तो देश आहे. देश आपल्याला हक्क देतो, पण त्याबरोबरच आपल्यावर काही कर्तव्यही टाकतो. देशावर प्रेम करणं म्हणजे ही कर्तव्य नीट पार पाडणं होय. एक चांगला नागरिक म्हणून आपण देशाचे कायदे पाळले पाहिजेत. आपल्या संविधानाचा आणि राष्ट्रध्वजाचा आदर केला पाहिजे. आपण आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. रस्त्यावर कचरा टाकू नये आणि सार्वजनिक सार्वजनिक मालमत्तेचा नुकसान करू नये. पाणी, वीज आणि निसर्ग यांची काळजी घेणे हेही आपलं कर्तव्य आहे. मतदान करणं हे प्रत्येक नागरिकाचं महत्त्वाचं कर्तव्य आहे. यामुळे आपण चांगले नेते निवडू शकतो. आपल्या देशात वेगवेगळे धर्म, भाषा आणि संस्कृती आहे, तरी सुद्धा आपण सगळे भारतीय आहोत. एकमेकांचा आदर करणं हीच आपल्या देशाची खरी ताकद आहे. काही लोकांना वाटतं की फक्त सैनिक देशाची सेवा करतात, पण तसं नाही. शेतकरी शेती करतो, शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवतो, डॉक्टर रुग्णांची सेवा करतो आणि विद्यार्थी मन लावून अभ्यास करतो. हे सगळे आपल्या कामातून देशाची सेवा करत असतात. आपण विद्यार्थी आहोत आणि आपणच देशाचं भविष्य आहोत. जर आपण प्रामाणिकपणे अभ्यास केला, शिस्त पाळली आणि चांगले नागरिक बनलो तर आपला देश नक्कीच पुढे जाईल.